नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. मित्रांनो, नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत मित्रांनो म्हशीचा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओला शेअर मात्र करा विसरू नका. चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाका मित्रांनो. काय म्हैस घेतली काय पाहुणा तुम्ही?
घेतली हो, ती घेतली.
कोणती घेतली? ही घेतली.
हां, ते दुसऱ्या इथंच आहे.
किती वेळ येताची आहे काय? दुसऱ्या येताची.
हां,
तुम्ही मला वाटतं व्यापारासाठी न्यायलात बहुतेक, है ना?
व्यापारसाठी आम्ही नांदेड होतो.
नांदेडला.
हां हां, पंच्याऐंशीला घेतली.
बरोबर बरोबर. कितीला घेतली काय? पंच्याऐंशीला घेतली. आता तुमचा नांदेडचा कोणता बाजार आहे तुम्हाला?
आमचा नांदेड लोहा
नांदेड, लोहा हे दोन बाजार करता का तुम्ही?
दोन बाजार आम्ही विकतात.
तर मित्रांनो, आज किती म्हशी खरेदी केल्यात तुम्ही इथं?
हा, दोन केल्या सध्या आणि दोन करता आम्ही.
दो, दोन केल्यात, अजून दोन घ्यायच्यात, मग चार म्हशी घेतात.
हां, चार चार घेता आम्ही दर हप्त्याला.
दर हप्त्याला चार म्हशी नेतात इथून. आणि नांदेडला आणि लोह्याच्या बाजारला दोन बाजार करतात.
हां, दोन बाजार दोन बाजार इथं टाकतो आम्ही आणि दरवाजा येत आहे आम्ही.
दर बाजारला खरेदीला इकडं असतात.
हा, खरेदी येत आम्ही.
ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा. नांदेड भागात बी भरपूर आपले व्हिडिओ बघतात लोक.
भा भागवत गोविंदराव पांढरे, पांढरे, राहणार पोलीसवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
भागवत गोविंदराव पांढरे, राहणार पोलीसवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
हां,
मोबाईल नंबर
ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाऐंशी पंच्याहत्तर चौसष्ट चौसष्ट.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी शहाऐंशी पंच्याहत्तर चौसष्ट. बरं, आता ही एक तुमच्या बाजारातली किंमत काय आहे हिची?
आमच्या बाजारात पंच्याण्णवला शहाण्णवला विकत नाही
पंच्याण्णव शहाण्णव पर्यंत विकती. म्हणजे सांगायला एक लाख एक दहा असे, हा ना?
सांगत होते. पंधरा पंधरा वीस सांगत होते
एक लाख पंधरा वीस सांगतात, पंच्याण्णव हजारापर्यंत देऊन टाकायची.
सांगायचं. हा, पंच्याण्णव शहाण्णव देऊन टाकायचं आपला.
दोन चार हजार रुपये निघले की, हा ना?
हा, निघले की आपल्या काय रोजी हा करताय खर्च अर्थ बस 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 तिच्या चार तिच्या चार
गाडी खर्च आहे पुन्हा, खर्च अर्थ जाऊन समजा दोन चार हजार लागले की देऊन टाकायची. अजून दुसरी कुठं घेतली? तिकडं दुसरीकडे घेतली का इथं ती?
चौदा बांधली तिकडे चौदा.
बर बर बर, ठीक आहे. ओ व्यापारी, हिचे किती? तर मित्रांनो, आज जे आहे त्या म्हशीचा आपण बाजार भाव दाखवणार आहे तुम्हाला. ओ, किती किंमत सांगितली हिची? मामो, काय किंमत सांगितली तिची? किती किंमत सांगितली? एक लाख वीस हजार. जवळ आलेली. तर पाहताय मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये सांगाय. दुसरे येतानी हे जे किती सांगितले? इसके किती? एक बीस. तर पाहताय मित्रांनो, हिचे बी एक लाख वीस हजार. दुसऱ्या येताची आहे काही? पहिला रोज. तर पहिल्या येताची का आहे मित्रांनो म्हैस वगार, एक लाख वीस हजार रुपये सांगते. मुर्रा जातीमध्ये आहे. तुम्हाला खरेदी करायची असली तर नक्कीच व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करावा, खरेदी करा. हिचे किती? एक लाख पंधरा हजार. आठ पंधरा दिवस टाइम आहे ना? येत किती आसन? कितने बार बे आई होंगे? दूसरे. तो तुम्हारा नाम और मोबाइल नंबर बोलो.
सय्यद शफात वन नव्वद नव्याण्णव बत्तीस पच्चीस झिरो दो.
तर असा बाजार भरलाय मित्रांनो हे सगळा. अ, काय सांगितले वगारीचे? अठरा. दीड दोन वर्षाचे असेल का? दीड एक वर्षाचे आहे. एकच आणली का विकायला? व्यापार आहे ना तुमचा? कोणत्या गावचे? नेकनूरचेच आहेत. म्हणजे दर हप्त्याला तुम्ही वगारीच आणतात का वगारी म्हशी असतात?
वगारी असतात, म्हशी असतात.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरक्षनाथ हरिभाऊ गायकवाड, राहणार नेकनूर.
हा, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो आठ तीस अडतीस आठ तीस अडतीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो झिरो आठ तीस अडोतीस. बरं, हे कितीपर्यंत होईल फायनल काय?
सोळा हजारला द्यायची.
सोळा हजार रुपयाला द्यायची. तर पा हा ना हा ना.
सांगाय अठराशे, द्यायला सोळा.
तर मित्रांनो पाहताय, अं, जातीमधलं पिल्लू आहे. सांगाय अठरा हजार म्हणते, द्यायला सोळा हजार रुपये. तुम्ही आज जर विक्री नाही झाली त्यांना फोन करून विचारू शकता आहे का विक्री झाली आणि खरेदी करू शकता. आज काय जास्त म्हशी आलेल्या नाहीत मित्रांनो, तुरळक प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत. अ, कोणाची आहे म्हैस? किसकी बाहेर गाया? किती आणल्या चिरकी म्हशी?
तीन आहे.
झालं का नाही काही?
नाही.
तिचे काय सांगायला आहे? पंच्याऐंशी. किती वेळ येताची असं? तिसऱ्या.
लोक इकडं सांगत होतो मी ते तिकडे म्हणलं पंच्याऐंशी ऐंशी तेच बोलायला लागला.
तिचे किती?
तिचे एकतीस.
एक लाख तीस हजार. पलीकडचे
पडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. सांग तुझं नाव आणि मोबाईल नंबर.
बोला ना. अठ्ठ्याण्णव चौतीस डबल झिरो
अठ्ठ्याण्णव चौतीस डबल झिरो किती? पंधरा बावन्न. काय आणलं शेतकरी? म्हैस आणली. किती वेळ आताची? नऊ दहा झाले असते ना वाटतंय. पाच वय येतंय. किती दिवस टाइम आहे? दहा एक दिवस. दुधाला कशी चाललेली काय?
बारा तेरा. बर, काय सांगतात?
नव्वद.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात होईल ना कमी जास्त? तर पाहत आहे मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे आणि तुम्ही गॅरंटीवर खरेदी करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर देतो तुम्हाला, इनडायरेक्ट त्यांना फोन करून खरेदी करा. सांगा भड नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस.
एक्केचाळीस.
किती?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
नव्वद पन्नास.
नव्वद पन्नास. राहणार मोरगाव, तालुका जिल्हा बीड.
मोरगाव.
तर ही म्हैस आहे मित्रांनो, त्यांच्याकडे घरी काय आहेत का अजून काय?
घरी नाही आता, एक बैल आहे.
बैल आहेत घरी विकायला, असं आहे का?
एकच बैल आहे.
बर. <clears throat> तर अशी म्हैस आहे मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असली शेतकऱ्याला डायरेक्ट फोन करून खरेदी करू शकता. मामा काय सांगितले म्हशीचे?
म्हशी सांगितली तिचे बघा आम्ही पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. किती वेळाची असन?
दुसरी नाही.
दुसऱ्याने. घरची आहे का आपली व्यापाराची?
घरची घरची.
घरची आहे. दुधाचं काय सांगता येईल?
दूध आठ लिटर मिळेल ना.
आठ लिटर पिळलेली. बरं, घरी काय म्हशी आहेत अजून विकायसाठी?
घरी पाच म्हशी.
आहे का?
नाही विकत.
अच्छा, म्हणजे एवढी एकच आहे विकायला. मोबाईल नंबर असलाच सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्याहत्तर एक्केचाळीस पंचेचाळीस.
सत्याहत्तर. एक्केचाळीस पंचेचाळीस. पंचेचाळीस.
तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. कितीपर्यंत द्यायची मामा काय?
म्हैस देऊ सत्तर लाख मला.
सत्तर हजारापर्यंत द्यायची. तर पाहता मित्रांनो म्हैस, हा ना शिंगाळू आहे.
मेटी सिंगल आहे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा.
बोला ना तुम्ही. तुम्ही नेमकं फिक्स सांगा द्यायची म्हणून तुम्हाला. तसं नका सांगू काय द्या, तसं नका करू. द्यायची हे सांगा मला याच्यात द्यायची.
दूध किती काय दिला?
ते म्हणते दूध आम्ही काढतो सहा लिटर, तुमचे तुम्ही किती काढा, रोखच पैसे.
म्हणजे म्हणजे बोली नाही समजा दुधाची, थोडक्यामध्ये बोलीच नाही म्हणायचं.
हो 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 पालीची.
कोणत्या गावचे आहेत मामा? पालीचे तिथं. मग तर बोली द्यायला पाहिजे राव, जवळचे इथं.
नाही म्हणते हा, हा.
बस जाऊ द्या, बिगर बोलीत तर बिगर बोलीत घ्या.
मागितली मग.
मागितली का?
हम्म.
किती म्हणतात मामा?
ते पंचावन्न म्हणते.
तेवढंच धरून बसले तुम्ही.
हम्म मग तीस मागून मी पस्तीस म्हणलो.
आपण कितीला मागितली?
जाऊ द्या, असू द्या नसू द्या, दूध देईन नाही देईन.
चांगली मागितली की नशिबातला भाग.
हा बोला, द्यायची असली तर बोला फिक्स.
त्रेपन्न देऊ.
अहो मामा नेमकं म्हणा की तुम्ही बी.
वर धोंडा खाली कपाळ, तुम्ही कोणच्याच बोल बोली तर राहणार तर काही हजार काय लय लांबच नाही, लय लांबच नाही पाहिजे म्हणलं.
हा बोली तर राहणार ना तुम्ही.
वळण देऊ तुम्हाला. हा वळण
दिल्ली पैसा नाही.
<laughs>
तरी पैसे नाही. हा, मग कसं काय व्हायचं म्हणजे
पाहताय मित्रांनो, अशी म्हैस आहे.
नाही दार काढून द्यावा, नाही हे करा.
बसले अडकून पुन्हा.
हो हा लय म्हणजे ना फक्त पाच नाही का आपला एवढा यावर होऊन त्यावेळेला.
असा ह्यो नेकनूरचा म्हशीचा बाजार आहे. बाया तुमच्या आहेत का म्हशी?
किसके भैसा किसके? मामा काय सांगितले म्हशीचे किंमत? तुमच्या आहेत का? काय सांगितले व्यापारी?
सांगायला ऐंशी हजार सांगतोय.
जे ऐंशी हजार. किती दिवस झाले वेलेली?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. सध्या दुधाचं काही सांगता येईल मग तुम्हाला?
दूध सात लिटर देते.
दोन टायमाचं ना?
हो.
पाहताय मित्रांनो, दोन टायमाचं सात लिटर दूध आहे तिला. आणि सांगायला किंमत किती म्हणली?
सांगायला ऐंशी.
ऐंशी हजार सांगायला आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होईल. हे जे किती सांगितले?
कमी जास्त होतील.
हा ना, हे जे किती सांगितले?
तिचे नव्वद सांगतोय.
हे जे नव्वद. हिला किती दिवस टाइम आहे बरं व्यापारी?
तिला पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे.
हो हो.
आज दोनच म्हशी आणल्या का तुम्ही?
हो, दोनच म्हशी आहेत सध्या, भेटले नाहीत आता सध्या.
सध्या म्हशीचं वातावरण जरा कडक आहे म्हणायचं,
वातावरण कडक आहे, त्याच्यामुळे म्हशी भेटल्या नाहीत.
म्हशी भेटल्या नाही ना.
नाही तर माझ्याकडे दहा बारा म्हशी असतात.
हा मग तेच म्हणलं ना, दहा बारा म्हशी असतात तुमच्याकडे. एक वेळेस घेतला होता ना ह्याच्या आधी आपण व्हिडिओ, ते भरपूर होते, आज दोनच दिसायला लागले, त्याच्यामुळे म्हणलं.
हो हो. हो हो, दोन दोनच.
कोणत्या गावचे आहेत व्यापारी तुम्ही?
शिरूर कासार.
शिरूर कासारचे आहेत.
हो.
बर, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नानासाहेब मिसाळ.
हं, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस दोनशे पाचशे.
हा हा ठीक. बरं, हे आपण ज्या किमती सांगितल्यात आता ह्या बैठकीत तुम्हाला फोन बिन केल्यावर कि- अं, व्यवहारात कमी जास्त होत्या ना?
हो हो, कमी जास्त हो कमी जास्त होतील ना, सांगायला येते किंमत.
सांगायला किंमत आहे.
सांगायला किंमत येते.
तर अं, मित्रांनो, ही जी किंमत आहे ही सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर किमती ह्या कमी जास्त होत्यात. हे किती वेळ व्याताने असेल बरं म्हैस?
ही पहिल्यांदाच आहे.
पहिलं रुच आहे का?
पहिल्यांदाच, थोडीशी लेट लागलेली.
अच्छा अच्छा, लेट लागलेली आहे. मित्रांनो, पहिलं रुच आहे म्हैस आणि सांगितलेल्या किमतीत व्यवहारात कमी जास्त होईल. तुम्हाला खरेदी करायचं असलं तर खरेदी करा. हे पहा, बाजार बी पूर्ण बाजार भरलेला आहे. बाजारात काय जास्त म्हशी आलेल्या नाहीत सध्या. आता इथून पुढं असाच बाजार राहत असतो, जास्त माल नाही बाजारामध्ये. ठीक आहे, <clears throat> जास्त माल नाही आलेला, थोडं म्हशीचं प्रमाण आता कमी झाले बघा मित्रांनो. पाहिजे एवढ्या म्हशी नाही आलेल्या बाजारामध्ये, नाही तर खूप म्हशी असतात बाजारात.